नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्य सरकारनं पीक विमा संबंधी काल एक जी आर काढला. या जी आरनुसार शेतकऱ्यांना पीक पेरणीपासून तर काढणीपर्यंत किती नुकसान झालं तर हंगामाच्या शेवटी एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजेच काय, खरीप हंगाम किंवा रब्बी हंगामात संपूर्ण हंगामात पिकाचं कितीही नुकसान झालं तरी शेतकऱ्यांना एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे आणि ही भरपाई देखील पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी उत्पादनाच्या आधारे मिळणार आहे. म्हणजेच सध्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगरमधून जी चार टप्प्यांमध्ये नुकसान भरपाई मिळते अशी नुकसान भरपाई पुढच्या हंगामापासून मिळणार नाही. तसंच शेतकऱ्यांना एक रुपयात pik vima योजना या पुढच्या काळात मिळणार नाही. शेतकऱ्यांना pik vima घ्यायचा असेल तर pik vima हप्ता भरावा लागणार आहे. मग राज्य सरकारनं pik vima योजनेमध्ये आणखी कोणते बदल केले, pik vima योजनेमध्ये कोणत्या जोखमीच्या बाबींचा समावेश करण्यात आला, मग हे बदल शेतकऱ्यांच्या खरंच फायद्याचे आहेत का, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. आता आपल्याला आठवत असेल की नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सुधारित पीक विमा योजनेला मान्यता देण्यात आली होती. या सुधारित पीक विमा योजनेनुसार केंद्र सरकारनं ठरवून दिलेल्या योजनेप्रमाणेच योजना राज्यामध्ये राबवण्यात येणार आहे. थोडक्यात काय, तर यापूर्वी राज्य सरकारनं pik vima योजनेमध्ये जे काही ॲड ऑन कव्हर घेतले होते, शेतकऱ्यांसाठी एक रुपयात pik vima योजना आणली होती, ते आता या पुढच्या काळामध्ये राहणार नाही. आता विशेष म्हणजे राज्य सरकारनं pik vima योजनेत जे काय चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर घेतले होते त्यामधूनच शेतकऱ्यांना सर्वाधिक नुकसान भरपाई मिळत होती. आता राज्य सरकारनं हे चार ॲड ऑन कव्हर pik vima योजनेतून काढून टाकले आहे. त्यामुळं केंद्र सरकारनं ठरवून दिल्याप्रमाणे केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी नुकसान भरपाईच्या आधारे शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. आपण जर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या भरपाईचा आढावा घेतला तर सर्वाधिक pik vima भरपाई ही पीक कापणी प्रयोगावर आधारित शेतकऱ्यांना निश्चित झाली आहे, मंजूर झाली आहे. सर्वाधिक नुकसान भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून मंजूर झाली आहे, ती जवळपास सत्तावीसशे कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून किंवा विमा संरक्षण या बाबीमधून मिळणारी भरपाई ही सातशे तेरा कोटी रुपये आहे. त्यानंतर काढणीपश्चात नुकसान भरपाई जवळपास दोनशे सत्तर कोटी आहे आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित निश्चित झालेली किंवा मंजूर झालेली भरपाई केवळ अठरा कोटी आहे. आणि पुढच्या हंगामात म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजेच काय, तर जे चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर राज्य शासनानं घेतले होते ते कव्हर पुढच्या हंगामात नसतील. म्हणजेच शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देणारे ॲड ऑन कव्हर पुढच्या हंगामापासून म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार चोवीस पासून pik vima योजनेमध्ये नसतील. आता हा झाला एक बदल. आता राज्य सरकारनं pik vima योजनेचा जी आर काढताना आणखीन काही बदल सुचवलेले आहेत. त्यात महत्त्वाचा बदल म्हणजे की दोन हजार पंचवीस पासून जी काही सुधारित pik vima योजना राबवली जाणार आहे त्यासाठी देखील ऐंशी एकशे दहा हे मॉडेल राबवण्यात येणार आहे, म्हणजे कप अँड कॅप मॉडेल कायम राहणार आहे. त्यासोबतच जोखमीच्या बाबी की ज्या बाबींमधून म्हणजेच कोणकोणत्या बाबींमधून पिकाचं नुकसान झालं त्यानंतर भरपाई मिळेल हे देखील राज्य सरकारनं जी आरमधून स्पष्ट केलं आहे. मग नेमक्या जोखमीच्या कोणत्या कोणत्या बाबी आहेत ते देखील बघूयात. pik vima योजनेमध्ये पीक पेरणीपासून तर काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली आग पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड आणि रोगांमुळे उत्पादनात घट आल्यास pik vima भरपाई देण्यात येणार आहे. आता राज्य सरकार सुधारित पीक विमा योजना राज्यात राबवण्यासाठी पीक विमा कंपन्यांसोबत नव्यानं करार करणार आहे. त्यासाठी निविदा देखील मागवण्यात आल्या. या निविदांमधून पीक विमा कंपन्यांची निवड केली जाईल आणि त्यानंतर नेमका विमा हप्ता किती येतो, म्हणजेच एकंदरीतच या विमा संरक्षणाच्या बाबीसाठी पीक विमा कंपन्यांना किती हप्ता द्यावा लागेल हे त्यानंतर ठरेल. त्यानंतरच शेतकऱ्यांना नेमके किती रुपये प्रति हेक्टरसाठी विमा संरक्षण घेण्यासाठी शेतकऱ्यांना द्यावे लागतील हेही स्पष्ट होईल. आता शेतकऱ्यांसाठी एक रुपयात pik vima योजना बंद करण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप पिकांसाठी एकूण विमा हप्त्याच्या दोन टक्के विमा हप्ता भरावा लागणार आहे. तसंच रब्बी पिकांसाठी एकूण विमा हप्त्याच्या दीड टक्का विमा हप्ता द्यावा लागेल, तर कापूस आणि ऊस या नगदी पिकांसाठी पाच टक्के विमा हप्ता द्यावा लागणार आहे. आता थोडक्यात काय, तर राज्य सरकारनं सुधारित पीक विमा योजना राज्यात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून राबवण्याचा निर्णय घेतला आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या दोन हंगामासाठी तात्पुरता हा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणजे या दोन हंगामासाठी जी आर काढण्यात आला आहे. या जी आरमध्ये महत्त्वाचे दोन बाबी आहेत. एक तर एक रुपयात pik vima योजना बंद करण्यात आली आणि दुसरं म्हणजे पीक विमा योजनेमध्ये राज्य सरकारनं केंद्रानं ठरवून दिलेला जो काही बेसिक एक कव्हर होतं पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई, त्या व्यतिरिक्त जे चार ॲड ऑन कव्हर घेतले होते ते म्हणजे पेरणी न होणं, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई, हे चार प्रकारचे ॲड ऑन कव्हर खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून नसतील. म्हणजे शेतकऱ्यांना हंगामाच्या शेवटी केवळ एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे. आता सध्या जे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जसं की आपण बघितलं की स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून नुकसान झालं तर शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या होत्या, त्याची नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. जर समजा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये पावसात खंड आला किंवा दुष्काळी परिस्थिती पडली तर शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्याची तरतूद आहे. त्यानुसार खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये तीन जिल्ह्यांमध्ये ही पंचवीस टक्के अग्रिम भरपाई मंजूर झाली होती, ती देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. पुढच्या टप्प्यात राज्य सरकारनं दुसरा हप्ता दिल्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु खरीप हंगाम दोन हजार पंचवीसमध्ये हे ट्रिगर उपलब्ध नसतील, म्हणजेच या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार पंचवीसपासून नुकसान भरपाई मिळणार नाही. आता एकंदरीतच राज्य सरकारने जो जी आर काढला आणि pik vima योजनेमध्ये जो बदल केला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.